कोकण विभागातील भारतरत्न सन्मानित महर्षी धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काणे, विनोबा भावे, डॉक्टर भीमराव आंबेडकर, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर यांच्या अर्धपुतळ्यांचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. ऑटोमोबाईल स्क्रॅपमधून अर्धपुतळे उभारण्यात आले असून हा राज्यातील पहिला उपक्रम आहे. याप्रसंगी पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी मनोज जिंदल, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी आमदार रवींद्र फाटक आदी उपस्थित होते. नगर परिषदेच्या श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण प्रांगणात जय जय स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांकडून वाहनांच्या सुट्या भागांचा वापर करून हे पुतळे तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक पुतळा चार टनाचा आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी नऊ महिने परिश्रम घेतले आहेत. प्रत्येक पुतळ्यासमोर त्यांच्या कार्याची माहिती मराठी आणि इंग्रजीमधून देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोनशिला अनावरण करून आणि कळ दाबून या पुतळ्यांचे लोकार्पण केले. जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे शिक्षक शशिकांत काकडे, विजय बोंदर, विद्यार्थी विजय पाटील यांचा उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.